नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल वाळवणीची रेसिपी म्हणजे बटाटे आणि साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर तळून बघा, पापड दुपटीने तिपटीने फुलतात आणि अतिशय कुरकुरीत नरम हे पापड तयार होतात. तर त्यासाठी आपल्याला एक किलो जर आपण साबुदाणा घेतला तर पाच किलो बटाटे घ्यायचे आहे. हे एक प्रमाण आहे, म्हणजे एक किलो तुम्ही बटाटे घेतले तर दोनशे ग्रॅम साबुदाणा घ्या. या प्रमाणामध्ये आपल्याला हे पापड बनवायचे आहे. जर उद्या तुम्हाला पापड बनवायचे आहे तर आज दुपारी साबुदाणा पाणी टाकून भिजत ठेवा. त्यानंतर रात्री यामध्ये दोन ते तीन ग्लास मस्त कडकडीत गरम पाणी साबुदाण्यामध्ये टाकून परत रात्रभर तो भिजवायला ठेवा. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपल्याला पापड तयार करायचे आहे त्यावेळेस बटाटे कुकरमध्ये टाकून उकळून घ्या. आणि साबुदाणा आता मस्त भिजलेला आहे, मस्त फुललेला आहे, तर तो पुरण गाळाची चाळणीमध्ये टाकून अशा रीतीने मॅश करून घ्या. पुरणाच्या चाळणीतून साबुदाणा मस्त स्मॅश केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या मोठ्या टोपामध्ये लोट्याच्या साहाय्याने देखील हा साबुदाणा स्मॅश करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा साबुदाणा मस्त स्मॅश करून घ्या. बटाटे एखाद्या मोठ्या कुकरमध्ये पाणी टाकून तुम्ही चार ते पाच शिट्टी होईपर्यंत मस्त शिजवून घ्या. तर साबुदाणा मस्त स्मॅश करून झालेला आहे आणि आता आपले बटाटेसुद्धा शिजून तयार झालेले आहे. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्या. त्यानंतर बटाटे कुकरमधून काढून घ्या आणि साल काढा. तर तुम्ही बटाटे आधी सोलून कुकरला लावू शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही सालीसकट कुकरला लावून नंतर त्याची साल काढून घेऊ शकता. पुरणाच्या चाळणीतूनच बटाटेसुद्धा स्मॅश करून घ्या, जेणेकरून ते मस्त मऊ होतील आणि साबुदाणा आणि बटाटे एकजीव होतील. आता सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. असं जरूर नाही की हे पापड फक्त तुम्ही उपवासालाच खाऊ शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून हे पापड खाऊ शकता. तर तुम्हाला उपवासाचं मीठ घ्यायचं असेल तर उपवासाचं मीठ घ्या किंवा साधं मीठ घ्या. आणि तीन ते चार चमचे जाडसर कुटलेली लाल मिरची टाका. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये जिरेसुद्धा टाकू शकतो, परंतु काही लोक उपवासाला जिरे खात नाही म्हणून जिरे टाकलेले नाही, तर तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता. सर्व जिन्नस टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पापड बनवायला घ्यायचं आहे. कुठलीही उन्हाळी रेसिपी जास्त मोठा ग्रुप असला किंवा जास्त महिला असल्या की ते बोलत चालत रेसिपी बनवताना आनंद येतो, आठवत नाही आणि पटापट ती रेसिपी तयार होते. तर बघा, ग्रुपने आज हे पापड बनवत आहोत, त्यात छोटी छोटी मुलंसुद्धा मदत करत आहेत. पटापट हे पापड कुणी त्याचे गोळे तयार करते तर कुणी पापड पुरी मेकरमध्ये दाबून देते, म्हणजे पापड तयार करते, तर कुणी ते पापड सुकायला ठेवते. अशा रीतीने हे पापड तयार केले जात आहे.
मिश्रणाचा गोळा तयार करायचीही गरज नाही. जसा गोळा तोडला गेला तसाच गोळा पुरी मेकरमध्ये ठेवून दाबला जातो आणि पटकन आपला पापड गोल आकारमध्ये तयार होतो. खूप झटपट हे पापड तयार केले जातात. फक्त एक वेळा या पिशव्यांना थोडंसं तेल लावायचं आहे, बाकी तेल लावायची गरज नाही. सहजासहजी हे पापड निघतात. उपवासाचे भगर बटाटा पापड, भगर बटाट्याचे कुरकुरे, भगर बटाट्याची चकली असे कित्येक पदार्थाची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जर जुळून राहायचं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करावं लागेल. जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलवरती नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूलाच घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा, एका साईडला साबुदाणा आणि बटाट्याचेच पळी पापड बनवलेले आहे, तर ते काढण्याची गडबड चालू आहे, कारण हे पापड आधी बनवलेले आहे, आदल्या दिवशी बनवलेले आहेत. उन्हाळा आला म्हणजे महिलांची अशा प्रकारच्या रेसिपी बनवण्याची खूप गडबड चालू असते आणि अशा ग्रुपने जर तुम्ही पापड बनवत आहात तर आज माझे तर उद्या तुझे तर परवा तिचे, अशा प्रकारे ह्या रेसिपी केल्या जातात. खूप हौशीने मौजेने हे पापड अशा रेसिपी करतात. तर बघा, पापड मस्त आपले सुकलेले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. तर ते आता आपण तळून बघू. आधी तेल तापवून घ्या, जास्त कडकडीत तेल तापवायची गरज नाही. तर बघा, पापड मस्त आपला फुललेला आहे आणि मस्त पांढरा शुभ्रसुद्धा झालेला आहे. रेसिपी आवडली तर रेसिपी नक्की करून बघा, कारण ही रेसिपी खूप सोपी आहे आणि जास्त झंझट नाही, तसेच याला जास्त साहित्याचीही गरज नाही. रेसिपी आवडली तर त्याची प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तो शेअरसुद्धा करा. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघत राहा. पापड मस्त तळून झालेले आहेत, एकही पापड आपला लाल झालेला नाही. अतिशय पांढरे शुभ्र पापड तळून झालेत. उपवासासाठी पापड आपले मस्त तयार झालेले आहेत. तर तुम्ही उपवासाच्या दिवशी खा किंवा इतर वेळेसही तळून खा, खूप छान लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.